आता शेतकऱ्यांचं भविष्यही उजळत आहे. अकोला परिमंडळातल्या मातीतून उगम पावलेली मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना शेतकऱ्यांसाठी नवीन पहाट ठरते आहे. सिंचनासाठी दिवसा मिळणारी अखंडित वीज आणि त्यातून बदलणारं शेतकऱ्यांचं आयुष्य, ऊर्जेच्या या नवनिर्मित क्रांतीची साक्ष देणारा हा प्रवास पाहूया वास्तविकता यशाची मध्ये.
शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ व्हावी या उद्देशानं शेतकऱ्यांना दिवसा आणि शाश्वत वीज पुरवठा करणारी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय होत आहे. अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात विविध ठिकाणी सौर प्रकल्प उभारून वीज निर्मिती करण्यात येत आहे. या योजनेमुळे हजारो शेतकऱ्यांना कृषी सिंचन करणं सोपं झालं आहे. अकोला परिमंडळात कार्यान्वित झालेल्या 26 प्रकल्पांमधून होणाऱ्या 112 मेगावॅट सौर वीज निर्मितीचा फायदा तीनही जिल्ह्यातल्या 22,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांना होत असल्याची माहिती महावितरण अकोला परिमंडळाचे मुख्य अभियंता राजेश नाईक यांनी दिली आहे.
खरं तर ही अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना जी आहे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र शासनाने जी आहे ती चालू केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना या योजनेच्या अंतर्गत जे आहे आपण अकोला परिमंडळामध्ये जवळपास 163 लोकेशन्स आपण जे आहेत ते फायनल केलेले आहे. त्यामधून जे आहे 555 मेगावॅट जी आहे ती सोलर एनर्जी, ज्याला आपण डे टाइम एनर्जी म्हणू, ते आपल्याला 555 मेगावॅट आपल्या पूर्ण परिमंडळामध्ये जे आहे या प्रकल्पातून तयार होणार आहे.
यापूर्वी शेतकऱ्यांना सिंचनासाठी महावितरणकडून ठराविक वेळेत वीज पुरवठा केला जायचा. रात्रीच्या वेळी वन्य श्वापदांमुळे शेतकऱ्यांना सिंचन करणं कठीण झालं होतं. मात्र या योजनेच्या माध्यमातून दिवसा पूर्ण क्षमतेनं अखंडित वीज पुरवठा होत असल्यामुळे फळबाग लागवड करणं सोपं झालं आहे.
माझ्या शेतीमध्ये केळी, हळद, पपई, खरबूज, टरबूज हे आम्ही फळबागाकडे जास्त वळलेलो आहे. तरी एक महिन्या पहिले म्हणजे जोपर्यंत रेडव्यामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी विकास योजना ही सुरू व्हायची होती, 2 मेगावॅटचा प्लांट लागायचा होता, त्याच्या पहिले जे खरबूज वगैरे आम्ही फळबागा घ्यायचो तिथं नेमका आम्हाला असा प्रॉब्लेम जायचा की 4 दिवस दिवसा लाईन राहायची आणि 3 दिवस रात्री लाईन राहायची आणि रात्रीचे जे पॉवर सप्लाय यायचे आमच्या इथे जवळपास 11 वाजता पॉवर सप्लाय यायची. त्यामुळे पहिले पाणी देणं, नंतर फर्टिगेशन करणं, ही आमची अख्खी रात्र त्या अंधारात निघून जायची आणि कधी कधी त्या लाईनचे पण प्रॉब्लेम व्हायचे. त्यावेळेस आम्ही वारंवार MSCB कडे तक्रारी द्यायचो आणि जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनाही रिक्वेस्ट करायचो की जर ही लाईन दिवसा आली तर आमचं फार व्यवस्थित होईल, कारण रात्री लेबर पण मिळत नाही आणि आम्हालाच तिथे एकट्याला जाऊन काम करावं लागायचं. म्हणजे पूर्ण रानात एकटे आम्ही असायचो, पण पर्याय नव्हता. पण आता जेव्हापासनं ही रेडव्याची 2 मेगावॅटचं मुख्यमंत्री सौर कृषी विकास योजना कार्यान्वित झाली, जवळपास मला वाटतं एक महिना झाला, पण तेव्हापासनं अखंडित आम्हाला जी दिवसा पॉवर सप्लाय मिळत आहे, त्यामुळे आमचा शेतकऱ्यांचा फार प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आणि त्याच्यामुळे जे आता फर्टिगेशन, माझं आता जसं केळीचं प्लांट आहे, तर नवीन प्लांटेशनही आम्ही करायची हिंमत करून आलो, कारण आता आम्हाला माहिती आहे की आता पॉवर सप्लाय जी आहे दिवसा राहणार आहे. म्हणजे रात्रीचे जे आमचे प्रॉब्लेम होते ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. आणि हीच अखंडित जशी शासन म्हणत आहे की येणाऱ्या 25 वर्ष ही तुम्हाला अखंडित दिवसा पॉवर सप्लाय मिळणार आहे. आणि
मुख्यमंत्री सौर कृषी विकास योजना हे शेतकऱ्यांसाठी ही चांगली ठरलेली आहे आणि रेडवा इथं 2 मेगावॅटची लाईन उपलब्ध झालेली आहे आणि त्यांच्याकडून आमच्या 250 शेतकऱ्यांना रेडवा फिटरवर पूर्ण लाभ मिळत आहे. मला एकट्यालाच नाही, पण 250 शेतकरी जे आमच्या रेडवा फिटरवर जुळलेले आहेत या कृषी योजनेच्या माध्यमातून, त्यांना पूर्ण शेतकऱ्यांना हा लाभ मिळतो आहे दिवसा.
अकोला उपविभागातल्या 39 ठिकाणी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या माध्यमातून 139 मेगाबाईट वीज निर्मिती होणार आहे. मूर्तिजापूर, बाळापूर, बार्शी टाकळी, पातूर, अकोला तालुक्यातल्या हजारो शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असून ही योजना खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार असल्याचा आशावाद कार्यकारी अभियंता गोरक्षनाथ सपकाळे यांनी व्यक्त केला.
माझ्याकडे 27 सबस्टेशनला 39 लोकेशनवरनं आपण सोलार कृषी वाहिनी योजनेवर वीज पुरवठा करणार आहोत. जवळजवळ 139 मेगावॅटची निर्मिती होणार आहे. त्यापैकी आजपर्यंत 9 लोकेशनवरनं 8 सबस्टेशनला आपण सोलारची विद्युत पुरवतो आहे. जवळजवळ 43 मेगावॅटची निर्मिती होते आहे. त्याच्यामुळे या माझ्या 5 तालुक्यांमधील जवळजवळ 11,000 शेतकऱ्यांना दिवसा शाश्वत आणि पूर्ण दाबाने वीज मिळत आहे.
देशाने अपारंपरिक ऊर्जा वापरासाठी 2030 पर्यंत 450 गिगावॅट क्षमतेचं उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यामुळे ऊर्जा क्षेत्रातल्या संभाव्य बदलांचा वेध घेऊन सौर ऊर्जेला व्यापक चालना देणारी ही मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना कृषी सिंचनासोबत ऊर्जा निर्मितीचं महत्त्वाचं माध्यम ठरेल हे निश्चित आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
अकोला.